आदर्श स्पोर्ट फाउंडेशन आणि आदर्श डिफेन्स ट्रेनिंग अकॅडमी यांच्या माध्यमातून 14 फेब्रुवारी 2019 रोजी पुलवामा हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तसेच या भावनिक कार्यक्रमात देशासाठी प्राणांची आहुती देणाऱ्या वीर जवानांचे स्मरण देखील करण्यात आले. वागळे इस्टेट इंदिरानगर नाका येथील आयोजित कार्यक्रमात उपस्थितांनी पुष्पांजली अर्पण करून शहीद जवानांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी देशभक्तीपर गीतांनी वातावरण अतिशय भावनिक झाले होते. उपस्थित मान्यवरांमध्ये माजी नगरसेवक दिलीप बारटक्के, माजी नगरसेवक एकनाथ भोईर, माजी नगरसेवक दशरथ यादव, आझाद समाज पार्टी ठाणे शहर अध्यक्ष सनी जगताप, वार्ड अध्यक्ष सुरेश जाधव, उबाठा पक्षाचे राजू शिरोडकर, शिवशांती प्रतिष्ठानचे अध्यक्ष विनयकुमार सिंह, उत्तर भारतीय ठाणे शहर अध्यक्ष संजय झा, समाजसेवक फारुख खान, एज्युकेशन प्लस क्लासचे संस्थापक रवींद्रनाथ प्रजापती तसेच सुनील कांबळे, अमोल शिंदे, सुरेश पवार, राहुल, रोहित कांबळे यांनी शहीद जवानांच्या कुटुंबियांच्या सह दुःखात सहभागी होत त्यांना बळ देण्याचे आवाहन केले. आज आपण जे सुरक्षित जीवन जगत आहोत ते फक्त सीमेवर लढणाऱ्या जवानांमुळे, त्यामुळे त्यांचे स्मरण कायम लक्षात ठेवा अशी भावना आयोजक सिद्धार्थ कांबळे यांनी व्यक्त केली. सदर उपक्रमाचे आयोजन सिद्धार्थ कांबळे, करण चाने व सनी जगताप यांनी केले होते.
की जय! वंदे मातरम, वंदे मातरम.
आपण स्वतः सिद्धार्थ कांबळे यांच्याशी संवाद साधूया आणि त्यांना जाणून घेऊया. सर, गेले 6 वर्ष आपण हा कार्यक्रम घेत आहात, त्याबद्दल काय सांगा?
नमस्कार, मी सिद्धार्थ कांबळे, आदर्श स्पोर्ट फाउंडेशन्स व आदर्श डिफेन्स ट्रेनिंग अकॅडमीचे अध्यक्ष. या वतीने आपण दरवर्षी इंदिरानगर नाक्यावर 14 फेब्रुवारी 2019ला जो पुलवामा अटॅक झालेला, त्या दिवसापासून आपण भारतीयांना व सर्व नागरिकांना जागरूक करतो की आपण जे झोपतो, ओके, जे रिलॅक्स करतो, की शांतपणे सर्व भारतामध्ये, राष्ट्रामध्ये किंवा प्रत्येक स्टेटमध्ये आपण डोकं एकदम सगळ्यांचा, ओके, विचलित न होता शांतपणे झोपतो. त्याचा एकच आहे, तो म्हणजे भारतीय जवान, भारतीय सैनिक. ओके, तेही सैनिक सुरक्षित नसतात कधी कधी. मग त्यांच्याही आठवणीमध्ये आपण त्यांना छोट्या छोट्या प्रोग्राममधून, छोट्या छोट्या कारणामुळे आपण त्यांना आठवण काढली पाहिजे. तर 14 फेब्रुवारी 2019ला पुलवामा अटॅक झालेला, त्या दिवशी CRPFचे 40 जवान शहीद झाले होते. त्याचा उत्तरही भारतीय सैन्याने दिलेला.
सर्जिकल स्ट्राईक केलेला त्यांनी, मग त्याचा उत्तरी भारतीय सैन्याने दिलेला. मग त्या सैन्यांना माझा जय हिंद सर्वांना व त्यांना शहीद झालेल्या जवानांना मानवंदना दिला, मला असं वाटते स्ट्राईक करून. तसेच मी 2019 पासून ते 2024 पर्यंत जे आपण शहीद झालेले जवान आहेत त्या मानवंदना देतो त्या कार्यक्रमानिमित्त. तसेच मी 14 फेब्रुवारी आणि 26/11 जे मुंबईवर बाहेर हल्ला झालेला तोही कार्यक्रम आपण दरवर्षी करतो, प्लस पोलीस स्मृती दिन करतो आणि महापुरुषाचे कार्यक्रमही आपण वेगवेगळ्या <coughs> वेगवेगळ्या विभागामध्ये, वेगवेगळ्या जाग्यावर, वेगवेगळ्या नाक्यावर आपण करतो. तसेच आपले वेगवेगळे महापुरुष परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, संत गाडगे महाराज असे वेगवेगळ्या संतांचे महापुरुषाचे जयंती आपण या इंदिरानगर नाक्यावर आदर्श स्पोर्ट फाउंडेशनच्या निमित्त करत असतो. व तसेच मी सर्वांना, सर्व नागरिकांना व सर्व युवकांना मी इच्छुक व नम्र विनंती करतो की सगळ्यांना नम्र विनंती करतो की युवक हा वेगळ्याच दिशेने होत चालला आहे आणि भारताची संस्कृती जी आहे ती वेगळीच होत चालली आहे. मग मी सगळ्या नागरिकांना विनंती करतो की शहीद झालेल्या जवानांना व शहीद झालेल्या स्वातंत्र्य सैनिकांना आपण एकदा तरी, एक दिवस तरी, एका मिनिटासाठी, एका सेकंदासाठी आपण आठवण केलं पाहिजे. Because कोरोनामध्ये सगळे घरी झोपलेले तेव्हाच पोलीस असू दे, नागरिक असू दे, भारतीय सैनिक असू दे किंवा आर्मी असू दे, नेव्ही असू दे, एअरफोर्स असू दे, प्रत्येक जवान, प्रत्येक सोल्जर्स आपल्यासाठी तत्पर कार्यरत होता व तसेच डॉक्टर ही तत्पर कार्यरत होते. वेगवेगळे जे सरकारीमध्ये कर्मचारी आहेत, वेगवेगळे सफाई कर्मचारी होते, हे तत्परत होते. अशा सर्व कर्मचाऱ्यांना माझा मानवंदना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फेब्रुवारी 2019 या दिवशी दहशतवाद्यांनी आपल्या जवानांवर भ्याड हल्ला केला आणि त्यावेळेला 40 जवान आपली देशाची रक्षण करताना शहीद झाले. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी दरवर्षी आपण एकत्र जमतो या इंदिरा नाक्यावर. आपल्या आदर्श फाउंडेशन, आदर्श स्पोर्ट्स क्लब आणि आदर्श डिफेन्स यांच्या माध्यमातून सिद्धार्थ कांबळे आणि त्यांचे सर्व सहकारी हा दिवस काळा दिवस म्हणून आणि त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी या ठिकाणी आपण एकत्र त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. आज जे संपूर्ण देशामध्ये आपण आपलं उत्साह उत्सव साजरे करतो, आपण सुरक्षित आहोत, ते केवळ या आपल्या सीमेवरील जे आपले जवान आहेत त्यांच्यामुळे. आणि ते पूर्ण आपलं काय आपल्या प्राणाची आहुती देऊन आज आपलं रक्षण करतायत. आणि हे दहशतवाद्यांना जे ते हल्ला जे वेळोवेळी नेहमी हल्ले होत आहेत, तर त्यांच्या मागे आज त्यांनी केलेलं बलिदान हे प्रत्येक आपल्या देशातील नागरिकांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि या ठिकाणी ह्या आपल्या आम्हाला अभिमान वाटतो की इंदिरानगर परिसरामध्ये दरवर्षी हा श्रद्धांजलीचा कार्यक्रम आपण ठेवतो आणि आपण सगळे एकत्र जमतो. त्या जवानांना आणि जे सुरक्षित ज्या जवानांना कधी कदापि विसरता कामा नये असे असंख्य जवान प्रत्येक हल्ल्यामध्ये असे केले, पण आपल्या जवानांनी आपले स्वतःचे प्राण बलिदान करून, प्राण देऊ अर्पण करून या ठिकाणी आपलं रक्षण केलेलं आहे, आपण विसरता कामा नये.
पुलवामा जो हत्याकांड झाला त्यावेळेला आतंकवादी हल्ला झाला आणि आपले जवान शहीद झाले. त्या जवानांना खरं तर आज भावपूर्ण आपण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी, त्यांना मानवंदना देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. हा आमच्या इंदिरानगर नाक्यावर आदर्श स्पोर्ट क्लब्स आणि हे यांच्या वतीने हे
आदर्श स्पोर्ट फाउंडेशन.
आदर्श स्पोर्ट फाउंडेशन यांच्या वतीने या ठिकाणी दरवर्षी ही आठवण म्हणून आपण शेवट बघा, देशाचे जवान ते देशाच्या सीमेवर आपलं रक्षण करत असतात आणि त्या रक्षण करता करता ते आपला बलिदान देतात. शेवट देशहिताचा काम ते करतात आणि म्हणूनच त्यांना मानवंदना देण्यासाठी या ठिकाणी हे आमचे सिद्धार्थ कांबळे आणि त्याचे सर्व सहकारी यांच्या वतीने दरवर्षीच या ठिकाणी त्यांची आठवण आणि त्यांना मानवंदना देण्याचा कार्यक्रम या ठिकाणी होत असतो. मी या अशा प्रकारचे जे आपल्या देशामध्ये ज्या जवानांचं बलिदान झालेलं आहे त्यांना प्रत्येक ठिकाणी अशा प्रकारचा कार्यक्रम झाला पाहिजे. कारण जर जवान सुरक्षित असतील तर आपण सुरक्षित आहोत, देश सुरक्षित आहे, देश सुरक्षित असला तर आपण सुरक्षित आहोत. हे प्रत्येकाने हे केलं पाहिजे. आणि म्हणूनच मी या परत एकदा या ठिकाणी जे जे जवान आपले शहीद झाले त्या जवानांना मी मानवंदना देतोय.
सर, आजच्या या दिवशी लोकांना आपण काय आवाहन करू?
या दिवशी लोकांना आवाहन करण्यासारखं एकच आहे, कारण मी तुम्हाला आताच सांगितलं, कारण जर देशाच्या सीमेवरचा जवान सुरक्षित असेल, देशाचा सीमा सुरक्षित असेल तर देश सुरक्षित आहे, देश सुरक्षित आहे तर राज्य सुरक्षित आहे, राज्य सुरक्षित आहे तर आपण ज्या ठिकाणी काम करतो ते सुरक्षित आहे. म्हटल्यानंतर जवान हाच आपला या देशाचा खरा कणा आहे आणि म्हणून देशाच्या जवानांना तर नेहमीच आपण आदर्श केला पाहिजे, त्यांचा मान ठेवला पाहिजे आणि देशाच्या जवानांनी जे आपल्यासाठी केलेला बलिदान आहे तो कदापि आपल्याला विसरता येणार नाही, हेच आपण सर्व लोकांना आवाहन करतो.
फेब्रुवारी आजचा दिवस भारतामध्ये सर्वात मोठी काळा दिवस मानला जातो, कारण की या दिवशी आपले भरपूर सैनिक शहीद झालेले, त्यांना मानवंदना. आजच्या पिढीला हे कळण्यासाठी की आज सैनिक बाउंड्रीवर असतात, आपल्यासाठी असतात. आपण आज जे झोपतो आरामाने, आज त्यांच्यामुळे आपण झोपतो. आणि हे लोकांना पोहोचवण्यासाठी आमचे सिद्धार्थ सर हर वर्षी प्रोग्राम ठेवत असतात आणि लोकांना जागृत करत असतात की आर्मी हे काय करतं, देशाला काय करू शकतं आणि काय करून देते. आणि म्हणून आज आपण एकदम म्हणजे रिलॅक्स झोपतो. तर हे सिद्धार्थ सर जे करतात ते खूप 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 आभार त्यांना की तुम्ही असे तरुणांना सांगतायत. आणि आज तुम्ही बघितले असेल भरपूर जण येऊन गेले इकडे. तर मला एकच सांगायचं आहे सिद्धार्थ सरांना की असं तुम्ही प्रोग्राम करत जा, आमचा नेहमी तुमच्यासाठी पाठिंबा आहे.
पुलवामा आतंकी हल्ल्यामध्ये आपले जे जवान शहीद झाले त्यांना मी या ठिकाणी सर्व समस्त आपले रहिवासी यांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. सर्वप्रथम मी या सगळ्या आठवणी सिद्धार्थ कांबळे आणि त्यांचे सर्व मित्रपरिवार या ठिकाणी खरं तर हे देशप्रेम आहे म्हणून या ठिकाणी आपल्या शहीदांची आठवण म्हणून दरवर्षी त्यांना श्रद्धांजली वाहण्याचा कार्यक्रम करून आपलं जे देशावरचं जे काही प्रेम आहे ते या ठिकाणी सिद्ध करतात. अनेक कार्यक्रम होतात, पण असे कार्यक्रम कोणाला कधी कधी आठवणीत पण येत नाही, फक्त वर्ष गेल्यानंतर आठवणीत येतात. आपल्या भारतावरचं देशावरचं जे काही प्रेम आहे आणि आपण या देशाच्या अंतर्गत भागात राहतो, पण देशावरचं जे संरक्षण आपले हे जवान करत असतात आणि त्यांच्यामुळेच आपण या देशाच्या अंतर्गत भागात राहतो. जर आपलं सुरक्षा जर कमकुवत राहिली तर आपल्याला सुद्धा जगणं फार कठीण होईल. त्याच्यामुळे या सगळ्या शहीदांच्या ज्या आठवणी आहेत त्या आपण कधीच विसरणार नाही, कारण त्यांनी केलेले जे देशावरचं प्रेम आणि त्यांचं कुटुंब सोडून ते देशावरच्या हद्दीमध्ये आपल्या देशाचं संरक्षण करतात, ते खरोखर एक अशी अभिमानास्पद बाब आहे. पण या ठिकाणी मी आपलं जे केंद्र सरकार आहे त्यांनी सुद्धा त्यांच्या कुटुंबियाचं आज ते शहीद जवान जरी नसले तरी कधी कधी पेपरला बातमी येते की त्यांच्या कुटुंबियाकडे दुर्लक्ष होते, तर ते दुर्लक्ष या ठिकाणी केंद्र सरकारने करू नये अशी मी या ठिकाणी आजच्या दिनी केंद्र सरकारला विनंती करतो आणि त्यांच्या आठवणी सतत आमच्या स्मरणात राहाव्यात आणि देशावरचं प्रेम असंच कायम राहावं असं मी या ठिकाणी प्रार्थना करतो आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.